राम राम मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. चला, आज सकाळी सकाळी आज एक काम निघालं आहे, आंबा उतरून आणायचा. आपल्या थोडेफारच आंबे आलेले आहेत, त्याला पण म्हणलं चला आकितीसाठी होईन रसाला, तर उतरून आणायला चाललो होतो आम्ही. रुद्रा आहे, सुदर्शन आहे, कृष्णा, मी. तर चला,
रुद्रा गेला म्हणून मामा.
रुद्रा गेलाय मामाच्या गावाला, तेव काय नाही इथं. चला जायचं कर पोरा, आवरलं गोणी ते घेतली का कुठे?
चला. काय?
चला. तर हे पहा मित्रांनो, आलो तर रानामध्ये. हे पहा, इथं बैल बांधलेले होते रात्री, रा काल रानातच बांधले होते. काल गेलतो कापसाची गाडी भरायला गाडीवर. तर चला, त्यांना पण वैरण काडी करायची, घेऊ आंबा उतरून. चला, माघारी आल्यावर वै वैरण आहे त्यांच्या पुढं, खाल्ली नाही, रात्रीच टाकलेली तशीच आहे अजून, ते काय खात नाहीत लई जास्त. चला आंबा उतरून आणू आणू अगोदर. जाताना घरी जायच्या टायमाला त्यांना पाणी ते पाजायचं, घरी जायचे आंबे घेऊन. चला, पोरं खुश आहेत चांगले, आज आंबा उतरायचा आहे म्हणून. आहे का नाही पोरं खुश आहेत का नाही
हम्म. हम्म.
आंबे खायला भेटतील म्हणून? चला दाखवतो तिथं जवळ गेले आंब्यापाशी.
हे पहा मित्रांनो, आता आमचे पप्पा आंबा उतरला, इथं शिडी घ्यायला गेले. तर हे पहा, आमच्या पप्पाने आता शिडी आणली. चला आता आपण आंब्याच्या जवळ आलो आता.
शिडीवर उभं राहून आंबे काढायचे.
हा. हे पहा मित्रांनो, आता आंब्याचं जवळ आलो तर हे पहा आंबे कसे आंबे लागले. तर
कमेंट करून सांगा आंबे कस काय लागले तर.
पहा इथं कसा बुचका आला इथं.
घट.
हे पहा मित्रांनो, आता करायला लागलो तर आपण चालू आंबे तोडायला.
आम्ही आता पप्पा मला हे आंबा द्या, मी पहिला आंबा तोडीन आता द्या.
तुला तोडायचा का पहिल्यांदा?
हा. तोडू का?
तुझ्या हाताने तोडायचा आहे?
हा.
मग थांब, तुला तोडता येईल का?
हा.
तोडे नाही तिथं, या देठापासून वर घ्यायचा, खाली ओढून तोडे.
हम्म.
इकडे दाखव.
हम्म.
तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आंब्याला तोडायला सुदर्शनच्या हाताने केलंय चालू. तर आंब्याचा हा देठ कशामुळे ठेवलाय, ह्याच्यामध्ये जे रुच रुचिक असतो ते जशाच तसा मध्ये राहतो, बाहेर निघत नाही, आणि त्याच्यामुळं आंबा भारी लागतोय खायला, खाण्याची चव पण वेगळीच लागते आंब्याची.
या अशा प्रकारे असा देठ ठेवायचा आंब्याचा. आम्ही प्रत्येक वर्षी जमज प्रत्येक वर्षी तर आता लय दिवस झाला नाही आंब्याला लय लागत, आम्ही कधी पण असेच आंबे उतरतो. तर चला दाखवतो पूर्ण उतरायचं झालं नंतर करतो चालू. हे पहा मित्रांनो,
माझा आंबा आहे, मी खाणार नाही.
पड खाली खाली कसं काय पड, खाली ठेवा आंबे, गोणी अशी टाक खाली, खाली ठेवा आंबे.
असं वर पडलं वर.
हे पहा मित्रांनो, तर केलेले आंबे चालू तोडायला. हे सुदर्शन आमचा आंबे खाली ठेवायला, मी घेतो तोडून त्याच्या हातात. हा
मित्रांनो, पप्पा चांगले चांगले आंबे देतात हे पहा.
हा हे वरचे काढायला शिडी पण आणलेली उभा राहून काढायला. लय भारी वाटतोय पुन्हा केसरचा आंबा. हे पहा मित्रांनो, हे आंबा कसं काय वाटतोय ते कमेंट करून सांगा. साईज पण नंबर एक आहे. सातशे सहाशे ग्रॅम एक एक आंबा भरून अर्धा अर्धा किलोचा. हे पहा पूर्ण आंब्याची अशीच साईज आहे. कलर पण किती भारी आलाय त्याला, कलर पण लय भारी आलाय.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा
धर रे, नंतर मोजू शेवटला, आताच काय.
दहा
हा
अकरा
हे पहा मित्रांनो, एवढे आंबे काढलेत आता. आता पूर्ण काढ्या शेवटला दाखवतो तुम्हाला किती आंबे निघत तर आता.
किती आंबे निघते तर.
सतरा.